नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमचं संकल्प सायन्स अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आता तुमची एक्झाम जवळच आलेली आहे, तर तुमची तयारी जोरात चालूच असेल तर मी तुमच्यासाठी काही क्वेश्चन घेऊन आलेले आहे. तर आज सायन्स पार्ट फर्स्ट gravitation या लेसनचे क्वेश्चन काही घेऊन आलेली आहे मी. अ, जर तुम्हाला या क्वेश्चनचे आन्सर जर येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ग्रॅव्हिटेशनचा शोध आयझॅक न्यूटन या सरांनी लावला, इथे तुम्हाला दिसतच आहे. अ, चला तर आपण क्वेश्चन्सला सुरुवात करूया, अ, जे करून तुम्हाला तुम त्या टॉपिकचा अभ्यास किती झालेला आहे हे तुम्हाला समजेल. यूट्यूबवर तुम्ही आहातच, जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि फॉलो करा. चला, इथे तुम्हाला स्क्रीनवर फर्स्ट क्वेश्चन दिसत आहे. क्वेश्चन बघा काय आहे. The gravitational force between two object depends upon. Gravitational force between two object. आता दोन ऑब्जेक्ट आहे तर ग्रॅव्हिटेशनल ऑब्जेक्ट कशावर डिपेंड आहे असा क्वेश्चन विचारलेला आहे तुम्हाला. इथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, their masses and the distance between them. B आहे ओनली their masses, C आहे only the distance between them आणि डी आहे their shapes. तर तुमच्या या टॉपिकचा जर अभ्यास झालेला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्कीच येईल. तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. अं, तर आपण अं, ह्या एम सी क्यू चे मी आन्सर पण सांगणार आहे विथ एक्सप्लेनेशन, जे की तुम्हाला हेच एम सी क्यूचा आन्सर का आहे हे समजेल. आता gravitational force between the two object depends upon, तुम्हाला माहीत आहे Newton's universal law, force is directly proportional to the product of masses M one and M two and inversely proportional the square of the distance between them. Newton's universal law वर हा क्वेश्चन आहे. ग्रॅव्हिटेशनल जो फोर्स आहे तो कशावर डिपेंड आहे. आता यामध्ये बघा, फोर्स आणि मास मध्ये डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, त्यासाठी आपण असं लिहू शकतो F is directly proportional to the M one and M two. तर आपल्याला हे डायरेक्टली प्रोपोर्शनलचं साईन काढून टाकायचं आहे. तर आपण हे डायरेक्टली प्रोपोर्शनलचं साईन काढण्यासाठी जी हे कॉन्स्टंट घेतो, म्हणून is equal to G into M one into M two divided by R square. आता फोर्स आणि M one and M two यांच्या रिलेशनमध्ये हे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे.
F is directly proportional to the M one and M two. आणि एफ आणि डिस्टन्समध्ये इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. डायरेक्टली प्रोपोर्शनलचा मिनिंग असा होतो की मासचं जर वजन वाढलं तर फोर्स पण वाढला आणि मास जर कमी असेल तर फोर्सही कमी असेल. आणि डिस्टन्समध्ये अपोजिट असतं, जर फोर्स इन्क्रीज झाला तर डिस्टन्स हे डिक्रीज होत असतं आणि फोर्स जर डिक्रीज झाला तर डिस्टन्स हे इन्क्रीज होत असतं. समजतंय? तर आता यामध्ये तुम्हाला न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ह्या फॉर्म्युल्यानुसार तुम्हाला आन्सर समजलेलंच असेल की याचं जे आन्सर आहे their masses and the distance between them. म्हणजे एम वन आणि एम टू हे काय आहेत की दोन मासेस. तुम्हाला ग्रॅव्हिटेशन हा लेसन माहीत आहे की पृथ्वी काय करते की प्रत्येक वस्तूला आपल्याकडे खेचते, एक अट्रॅक्टिव्ह फोर्स असतो. तर समजा हे दोन ऑब्जेक्ट आहेत आणि त्यांचं जे मास आहे एम वन आणि एम टू, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळं हे दोघं एकमेकांकडे काय करतात, खेचले जातात, एकमेकांना अट्रॅक्ट करतात. त्यानुसार आपण न्यूटन युनिव्हर्सल लॉ इथं सांगितलेला आहे. तर त्यानुसार their masses and the distance between them, समजतंय? तर तुमचं हे आन्सर फर्स्ट असेल. चला आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तुम्हाला स्क्रीनवर सेकंड क्वेश्चन दिसतोय, the value of acceleration due to gravity G on the earth surface is approximately. म्हणजे अर्थ सरफेसवर ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही तुम्हाला व्हॅल्यू इथं विचारलेली आहे. आता acceleration due to gravity is denoted by small g, आपण स्मॉल जी ने दाखवतो. तर जी अर्थ सरफेसवर जी अप्रॉक्सिमेटली व्हॅल्यू जी आहे जीची ती आहे nine point eight meter per second square. एखाद्या ऑब्जेक्टवर जेव्हा फोर्स अट्रॅक्ट होतो, म्हणजे जेव्हा फोर्स लाग लागतो तेव्हा ती वस्तू ऍक्सेलरेट होते, त्याला आपण ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. समजा एखादी वस्तू आहे, माझ्या हातात पेन आहे, जर मी जेव्हा ह्या वस्तूला जेव्हा मी सोडून देईल तेव्हा अर्थ ह्या ऑब्जेक्टला स्वतःकडे अट्रॅक्ट करते आणि ग्रॅव्हिटीच्या फोर्समुळे या ऑब्जेक्टची स्पीड ही इन्क्रीज होते, म्हणजे त्या स्पीडलाच आपण ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असे म्हणतो.
The unit of gravitational constant G is. तुम्हाला ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट जीचं युनिट विचारलेलं आहे. तर इथे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे newton meter square per K G square, newton per K G, newton meter per K G, meter square per K G. जर तुम्हाला ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचं जर युनिट माहीत नसेल तर तुम्हाला फॉर्म्युला तरी माहीत असायला पाहिजे की फॉर्म्युलानुसार पण तुम्हाला युनिट काढता येईल. तर फॉर्म्युला काय आहे? Force is directly proportional to the product of masses and inversely proportional to the square of the distance between them. हा न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ आहे. आपल्याला डायरेक्टली प्रोपोर्शनलचं साईन काढायचं आहे, म्हणजे आपण काय घेणार? ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट जी घेणार आणि M one and M two. M one and M two काय आहे? ऑब्जेक्टचे मासेस आहे आणि त्यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे म्हणजे डी स्क्वेअर आहे. तर आपण मास कशामध्ये मेजर करतो? किलोग्राममध्ये मेजर करतो आणि डिस्टन्स डी हे मीटरमध्ये स्क्वेअर करतो. तर यावरून आणि फोर्स जो ग्रॅव्हिटी आहे, फोर्स हा आपण न्यूटनमध्ये मेजर करतो. यावरून तुमच्या लक्षात आलं आलं आलेलं असेल की याचं जे आन्सर आहे newton meter square per K G square. समजताय? चला तर आपण नेक्स्ट क्वेश्चनला जाऊया. जर तुम्हाला याचे आन्सर येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण ऑल क्वेश्चनचे, आता तुमची एक्झाम खूप कमी दिवस राहिलेले आहेत, तर तुम्हाला या दिवसांमध्ये पूर्ण टॉपिक अभ्यास न करता क्वेश्चन्सवर जास्त भर दिला पाहिजे की तुम्हाला त्यावरून समजतात की क्वेश्चन आल्याने की हा क्वेश्चन मला सॉल्व्ह करता येतो की नाही. त्यावरून तुमचा अभ्यास पण कळेल तुम्हाला की या टॉपिकबद्दल तुमचा अभ्यास किती झालेला आहे. चला आता बघूया next question. The force of gravity acting on a object is called. जो फोर्स आहे, the force of gravity acting on the body is called. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला मास, वेट, इनर्शिया आणि मोमेंटम. हा क्वेश्चन सारखा सारखा दहावीच्या बोर्ड एक्झाममध्ये विचारलेला आहे. आता जर तुम्हाला या क्वेश्चनचा आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करू शकता.
इथे विचारलेलं आहे force of gravity acting on the body is called. याचा आन्सर काय आहे? वेट. कारण की मास तर म्हणू शकत नाही, कारण की force of gravity acting on the body म्हणजे प्रत्येक ऑब्जेक्टवर ग्रॅव्हिटी म्हणजे अर्थ काय करते, अट्रॅक्ट करते, स्वतःकडे अट्रॅक्ट करते, तर त्याला आपण वेट असे म्हणतो. आता यामध्ये तुम्हाला वारंवार येणारा जो क्वेश्चन आहे difference between the mass and weight, इथं वेट आणि मास तुम्हाला हे समजलेलं पाहिजे. इथं आपण मास का नाही घेतलं, कारण की मास म्हणजे काय आहे की amount of the matter present in the body, म्हणजे ह्या पेनमध्ये बॉडीमध्ये किती अमाऊंटचं मॅटर आहे त्याला आपण मास असे म्हणतो. आणि weight is the force the earth attract towards itself, म्हणजे अर्थ स्वतःकडे खेचते आणि त्याला आपण वेट असे म्हणतो. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टवर जेवढा फोर्स असेल तेवढं तिचं वेट डिपेंड करणार, म्हणून तर वेट प्लेस टू प्लेसला चेंज होणार, इक्वेटर आणि पोलवर चेंज होतं, परंतु मास हे चेंज होत नाही. मास हे आपण किलोग्रॅममध्ये मेजर करतो आणि वेट हे न्यूटनमध्ये मेजर करतो. तर तुम्हाला हा डिफरन्स पण वारंवार विचारलेला जातो, कारण की याशी रिलेटेड होता म्हणून मी हा क्वेश्चन सांगितला. चला तर आपण नेक्स्ट क्वेश्चन वर जाऊया. The acceleration due to gravity on the moon is about. Question तर समजलेलाच असेल, तर याचा आन्सर बघा, इथं ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला चार. One six of that on the earth, half of that on the earth, same as that on the earth, twice that on the earth. तुम्हाला माहित आहे की तुम्ही मूनवर गेलात किंवा अर्थवर आहे तर जे ऑब्जेक्टचं जे वजन आहे वन अपॉन सिक्स एवढं असतं. तर याचं जे करेक्ट आन्सर असेल ते ऑप्शन क्रमांक first. Weight of an object on the moon is. Weight विचारलेलं आहे तुम्हाला ऑब्जेक्टचं मूनवर किती आहे, तर याचंही आन्सर हेच आहे, one six of its the weight on the earth. चला नेक्स्ट क्वेश्चन दिसतोय तुम्हाला.
The formula of the gravitational force is, gravitational फोर्सचा formula विचारलेला आहे तुम्हाला. इथे दिलेला आहे the force is equal to G into M one into M two divided by R square, F is equal to M one into M two divided by G R square, F is equal to G into R square divided by M one and M two, F is equal to G M one into M two divided by R square. Sorry, इथे फक्त प्रोडक्टमध्येच आहे G into M one into M two R square. तर इथं करेक्ट जे आन्सर आहे तर न्यूटन युनिव्हर्सल लॉनुसार F is equal to G into M one into divided by R square. Newton universal law काय आहे? Force is directly proportional to the product of masses M one and M two and inversely proportional to the the square of the distance between them. म्हणजे ह्या दोघांचं जे डिस्टन्स आहे त्यांच्यामधला स्क्वेअर. तर हे डायरेक्टली प्रोपोर्शनलचं साईन जर आपण काढलं तर is equal to येईल आणि G into M one into M two divided by R square हा फॉर्म्युला असेल. तर तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. If the distance between two masses is double, the distance between two masses is double, the gravitational force become. आता मासेसचं डिस्टन्स हे कसं आहे? डबल आहे, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती असा तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे. आता यामध्ये क्वेश्चन बघा काय दिले, ऑप्शन बघा काय दिलेले आहेत. ए ऑप्शन दिलाय वन फोर्थ, सेकंड दिलाय हाफ, सी दिलाय डबल आणि फोर टाइम्स. डी ऑप्शन दिलेला आहे फोर टाइम्स. तर याचंही आन्सर न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ यानुसार येईल. याचा फॉर्म्युला तुम्हाला माहीत पाहिजे, आताच आपण एक्सप्लेन केलेला आहे. जर डायरेक्टली प्रोपोर्शनलचं साईन काढलं तर is equal to gravitational constant G M one into M two divided by R square. आता यामध्ये हा जो फोर्स आहे तो डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे प्रोडक्ट ऑफ मासेसला. जर मास इन्क्रीज झालं तर फोर्स ही इन्क्रीज होणार.
आणि मास जर डिक्रीज झाला तर फोर्स ही डिक्रीज होणार. म्हणजे हे एखादी व्हॅल्यू वाढली तर दुसरी ही वाढते, हे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. आणि force is inversely proportional to the square of the distance between them, हे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. तर फोर्स आणि डिस्टन्समध्ये आरमध्ये इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे आणि यामध्ये डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. तर आर जे आहे, आरची व्हॅल्यू म्हणजे डिस्टन्स बिटवीन टू मासेस हे विचारलेलं आहे, हे तुम्हाला डबल दिलेलं आहे. तर फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती असा क्वेश्चन दिलेला आहे. जर आता हे जर डबल असेल तर तुम्हाला हे किती असेल, तुम्हाला आन्सर समजलेलंच असेल तर कमेंट करा. तर हे येईल वन फोर्थ. चला तर म्हणजे तुमचं हे आन्सर येईल one fourth, sorry four times. समजतंय? हे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. चला तर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. The S I unit of weight is. तर तुम्हाला इथं वेटचं युनिट विचारलेलं आहे. वेट म्हणजे काय? Weight is the weight is the force which earth is attracts towards itself. म्हणजे एखादा एखादी एखादी वस्तू अर्थ स्वतःकडे खेचते त्याला आपण वेट असे म्हणतो. तर यामध्ये म्हणजे फोर्स जे आपण न्यूटनमध्ये मेजर करतो, म्हणजे वेटचा आणि फोर्सचा फॉर्म्युला सारखाच येईल. F is equal to W is equal to M into G, mass into gravity. म्हणजे फोर्स वेट हे आपण न्यूटनमध्ये मेजर करणार. चला तर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिसतोय, the weight of an object at the center of the earth is. म्हणजे आता समजा अर्थ आहे आणि सेंटर हे अर्थचं सेंटर आहे, तर अर्थच्या सेंटरला एखादा ऑब्जेक्ट असेल, समजा हे एखादा ऑब्जेक्ट आहे तर त्याचं वेट किती विचारलेलं आहे, वेट किती असेल असा क्वेश्चन विचारलेला आहे. तर याचं जे आन्सर आहे झिरो. जेव्हा एखादी वस्तू अर्थच्या सेंटरकडे जाते तेव्हा तिचं वजन हे झिरो होत असतं. चला तर इथं आपले क्वेश्चन समजलेले आहेत. Thank you. इथं आपले क्वेश्चन संपलेले आहेत. Thank you. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत stay happy, stay learning with Sankalp Science Academy.